सगळ्यांचे Aku's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. सर्वांचे Aku's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण करत आहोत बटाट्याची भाजी आणि पुरी भाजी. बघत राहा. मी 2 वाट्या कणिक घेतलेली आहे आणि एक अर्धी वाटी रवा. हे मी आता दोघं एकत्र करून घेतो. रव्याने आहे ना पुरी खूप छान अशी खुसखुशीत होती. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी, बटाट्याची भाजी आणि पुरी भाजी. मस्त खा आणि स्वस्थ राहा. मी दोन्ही एकत्र करून घेतलेत आणि यात मी आता थोडंसं गरम तेल मी याच्यात टाकून घेतो. हे छान पुरी छान आणि आता छान याला मळून घेणार आहे. आपली कणिक मळून झालेली आहे. आता मी ह्याला जवळपास अर्धा तास आता असंच ठेवणार आहे भिजत. तोपर्यंत आता आपण भाजीची तयारी करून घेऊ. चला बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी, बटाट्याची भाजी आणि पुरी भाजी. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊ. मी हे 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कांदा बारीक चिरलेला आहे, हे बारीक खिसलेलं खोबरं आहे, हे लसूण अद्रक पेस्ट आहे आणि कोथिंबीर आहे. चला आता आपण भाजी करूया. पॅनमध्ये मी आता तेल घेतलं आहे, त्यात आपण आता जिरे आणि मोहरी टाकणार आहोत. तोपर्यंत मी बटाट्याच्या थोड्याशा मध्यम आकाराच्या फोडी तयार करून घेतो. जास्त बारीक करायचे नाहीत आपल्याला बटाटे, मध्यम आकाराचे ठेवायचे आहेत. तेल आपलं तापलं, मी आता त्यात मोहरी टाकून घेतो. मोहरी उडली की जिरे. मोहरी छान तडतडती आहे. आता मी जिरे पण टाकतो. लसूण अद्रक मसाला पण टाकायचा आहे आपल्याला. छान परतून घ्यायचे मंद आचेवर. थोडासा त्याला गोल्डन रंग आला पाहिजे, बस, जास्त नाही. आता बारीक चिरलेला कांदा बारीक चिरलेला कांदासुद्धा मी त्याच्यात टाकलेला आहे आणि हलकासा त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी पुरी भाजी. हळूहळू कांद्याचा रंग बदलतोय. आता आपण त्यात हे जे आपण खोबरं किसलेलं होतं ते मी त्यात ॲड करतो. त्यालाही परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग कोथिंबीर. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुरी भाजी रविवार स्पेशल रेसिपी. तर कोथिंबीरसुद्धा मी आता टाकतोय. खूप छान वास सुटलेला आहे. आपणही जरूर एकदा ट्राय करा पुरी भाजीचा. सुट्टी पाहून थोडं तिखट, नंतर गरम मसाला चांगलं परतून घ्यायचं याला. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. थोडं मी धने पावडरसुद्धा ह्याच्यामध्ये आता टाकून घेतो. थोडी थोडी धनेपूड. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करायचं आहे आणि मग ह्याच्यात आपण बटाटे टाकणार आहोत. आता बटाटे यात टाकलेले आहेत. याला छान आता मी परतून घेणार आहे. बटाटे मुद्दाम मी मोठे ठेवलेले आहेत. खूप छान भाजी लागते ही. आता आपण थोडं पाणी याच्यात आपण आता ॲड करून घेऊ. आणि मग त्याला झाकून वाफ येण्यासाठी आपण थोडं उकडेपर्यंत ठेवून देऊ. आपण पुरीची तयारी सुरू करू. तेल मी चांगलं टाकलेलं आहे, ते पण आता गरम होतं आहे. कणिकही आपली छान भिजलेली आहे. आता आपण बारीक बारीक पुऱ्या लाटून घेऊ. साधारणतः तळहाता एवढीच आपल्याला पुरी लाटायची आहे. बघत राहा. बघा पुरी माझी लाटून तयार आहे. आता ती गोल नाही आली, पण ठीक आहे, जाऊ दे, जशी येईल तशी. आता हिला मी चांगलं डीप फ्राय करतो. तेल तापलेलं आहे, मी आता पुरी सोडतो. बघा.
पुरी आपली चांगली तळली चाललेली आहे. बघा, छान तळून घ्यायचं आहे तिला लालसर होईपर्यंत. बघा कशी टम्म फुगली आहे पुरी. या लवकर या माझ्या घरी आणि पुरी भाजीचा आस्वाद घ्या. फायनली आपली पुरी भाजी तयार आहे. लोणच्यासोबत छान तुम्ही सर्व करू शकता. या लगेच या माझ्या घरी आस्वाद घ्यायला. मी आपली वाट बघत आहे. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.